श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी एक संदेश पाठवलेला आहे. चला तर मग पाहूया स्वामींनी तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते एक चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठी स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्हीही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे swamibol या आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. बाळा, तुला जीवनात वाईट अनुभव आला म्हणून तुझ्या स्वप्नांचा पाठलाग करणे तू सोडून देऊ नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव, तू जिंकण्यासाठी जन्माला आलेला आहेस, म्हणून मैदान सोडून असा पळून जाऊ नकोस. स्वतःला फक्त एक गोष्ट नेहमी सांगत राहा की वेळ सध्याला वाईट आहे, पण ही वेळ अशीच कायम राहणार नाही. ही वेळ नक्कीच बदलणार. माझेही दिवस नक्कीच येणार. मग बघ, तुला पुढे जाण्यासाठी खूप बळ मिळेल ते. या जगात संपूर्ण पूर्ण योग्य असे काहीच नसते, त्यामुळे स्वतःत उणीवा शोधणे पहिला बंद कर. आम्ही तुम्हा प्रत्येकाला जन्माला घालताना एकसारखेच बनवलेले असते, पण तुम्ही जे काही बनता ते तुमच्या विचारांमुळे बनत असता. पहिला तुम्ही तुमचे विचार बदला. तुमचे विचारच तुम्हाला घडवत असतात आणि बिघडवत देखील असतात. म्हणून पहिला तुमचे विचार बदला, मगच तुमचे आयुष्य बदलेल. अतिविचार केल्याने काहीच साध्य होत नसते, फक्त नुकसानच होत असते. पण योग्य त्या विचारांवर अवलंब केला, त्या विचारांवर जर काम केले, स्वतःवर विश्वास ठेवून तुझे काम तू करत राहा. वेळ आली की सगळे तुझ्या मनासारखेच होणार, पण तोपर्यंत तुझ्या प्रयत्नात तू खंड पडू देऊ नकोस. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, हातातले गेले तरी नशिबातले कोणीही नेऊ शकत नाही आणि जे तुझे आहे ते तुला नक्की मिळणारच.
तुला वाटत असेल की आता सगळे संपलेले आहे म्हणून, पण एक गोष्ट लक्षात ठेव, जोपर्यंत तुझा तुझ्या स्वतःवर आणि आमच्यावर पूर्ण विश्वास आहे तोपर्यंत तुला खूप सारे मार्ग देखील सापडतील. बाळा, तुझा तुझ्या स्वतःवरचा विश्वास एवढा मजबूत कर की कोणी तुला कितीही पाडण्याचा प्रयत्न करू दे, पण तरी देखील विजय हा तुझाच झाला पाहिजे. त्यासाठी स्वतःवर तू पहिला प्रेम कर, स्वतःवर पूर्ण विश्वास ठेव, सगळे तुझ्या मनासारखेच होणार आहे. आणि तू घाबरतोस कशाला? ही तुझी आई नेहमी तुझ्या सोबतच असणार आहे. प्रत्येक क्षणाला तुला आम्ही मार्ग दाखवतच राहू, तू काळजी करू नकोस. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, सोडून द्यायला शिक. हा असा वागला, तो तसा वागला, तो तसा बोलला, मी असे करायला पाहिजे होते, मी तसे करायला पाहिजे होते, त्याने विश्वासघात केला. बाळा, किती तो विचार करून स्वतःला त्रास करून घेणार आहेस? या सर्व गोष्टींचा विचार करणे तू पहिला सोडून दे. तू काय करायला पाहिजे होतास याचा विचार करण्यापेक्षा तुला पुढे आता काय करता येईल, पुढे कसे वागले पाहिजे याचा विचार कर. तू कुठे चुकलास याचा अभ्यास कर. दुसऱ्यांच्या चुकीसाठी स्वतःला दोष देत बसू नकोस. आयुष्याच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात कर. गर्व कोणत्याच गोष्टीचा बाळगू नका. गर्वाचे घर हे नेहमी खालीच असते. पण ज्या लोकांच्या डोक्यावर छप्पर जरी नसले तरी त्यांच्यात माया, प्रेम, काळजी असते, तेच लोक खरे भाग्यवान असतात. जिथे प्रेम, विश्वास, आदरच नसतो तिथे बाकी सगळे असूनही शून्यच असते. बाळा, तुला जे हवे आहे ते मिळवण्यासाठी तुला सतत प्रयत्न तर करावेच लागणार आहेत. तुला नवनवीन गोष्टी ह्या शिकाव्याच लागणार आहेत. तुम्ही दररोज काही ना काही शिकतच असता. बाकी काही नाही झाले तरी हा निसर्ग, ही सृष्टी तुम्हाला दररोज काही ना काही शिकवतच असते. त्याचा अभ्यास करा आणि तुझ्या प्रयत्नात वाढ कर. आणि तुझ्या प्रयत्नांना बळ देण्यासाठी आम्ही नेहमी तुझ्यासोबतच आहोत. बाळा, दुसऱ्यांचा विचार करून स्वतःला त्रास करून घेऊ नकोस.
कोण कसा आणि कुठे बदलला, कुठे चुकला, त्याने तसे का केले याचा विचार करत बसण्यापेक्षा ती व्यक्ती तुम्हाला काय शिकवून गेली याचा विचार करा आणि तुझ्या हातून घडलेली चूक तू पुन्हा करणार नाहीस याची खबरदारी घे. बाळा, तू जी चिंता करत आहेस ती व्यर्थ आहे, कारण तुझ्या पाठीशी साक्षात या ब्रह्मांडाचे नायक उभे आहेत. मग तू कशाला काळजी करतेस, कशाला घाबरतोस? सगळे तुझ्यासोबत चांगलेच होणार आहे. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.